पावसाळ्यात रात्रीच्या अंधारात प्रकाशाकडे अशी झेप घेणारे किडे आपण सगळ्यांनीच अनेकदा पाहिलेत. आयुष्यात एकदाच प्रौढावस्थेत पंख फुटल्यावर आपल्या जोडीदाराच्या शोधात खरं तर हे किडे अशी प्रकाशाच्या दिशेने झेप घेतात. वास्तवात हे किडे आहेत Valvi. होय, अनेकांच्या घरात कागद आणि लाकडी साहित्य कुजवणारी Valvi. या वाळवीचं जमिनीवर असणारं वारूळ म्हणजे एक अनोखं विश्व. आता पावसाळ्यात अनेक ठिकाणी आढळणाऱ्या मशरूमच्या छत्र्या या देखील ह्या वाळवीची निर्मिती आणि वाळवीचं खाद्य. वाळवीच्या अनोख्या विश्वासंदर्भात amravati च्या श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आणि कीटकशास्त्रतज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर समीर लांडे यांनी ई टी व्ही भारतशी बोलताना चकित करणारी माहिती दिली.
वाळवीमध्ये सहसा चार जाती असतात. आता जाती म्हणजे काय की ज्याच्यामध्ये कामकरी, त्याच्यानंतर सोल्जर्स ज्याला आपण सैनिक म्हणतो, त्याच्यानंतर प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह म्हणजे प्रजनन करणारे, आणि दुसरा आहे सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह. तर प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह आपण जे लाईटावर आकर्षित होणारे जे किडे पाहतो ज्याला आपण फकड्या म्हणतो, तर हे सहसा प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह असतात. आणि हे प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह याला याच्यासाठी म्हणतात कारण हे प्रजनन फक्त हेच प्रजनन करतात, बाकीचे सहसा प्रजनन करत नाही. सैनिक आणि कामकरी हे कधीच प्रजनन करत नाही. आणि राहता राहिला सेकंडरी रिप्रोडक्टिव्हचं, तर सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह हे ज्या वेळेला प्रायमरी रिप्रोडक्टिव्ह ही निकाम होते किंवा मरते अशा वेळेला त्यांची जागा ही सेकंडरी रिप्रोडक्टिव्ह घेत असतात. तर त्याच्यामध्ये यांना आयुष्यामध्ये ज्या वेळेला हे प्रौढ होतात, प्रौढ होतात म्हणजे काय की त्यांना पंख निर्माण होतात आणि त्यांना पंख निर्माण झाले की ते आपलं घर सोडून आपला जोडीदार शोधण्यासाठी बाहेर उडतात. आयुष्यामध्ये फक्त ते एकदाच उडतात, त्याला म्हणतात नपच्युअल फ्लाईट. नपच्युअल फ्लाईट म्हणजे काय की जोडीदार शोधण्यासाठी घेतलेली उडान, त्याला म्हणतात नपच्युअल फ्लाईट. आता हा जोडीदार हा शोधतात कुठे, तर लाईटाकडे हे आकर्षित होतात आणि लाईटाकडे आकर्षित झाल्यानंतर ज्यावेळेला हे खाली पडतात तर त्यावेळेला यांचे जे फिरोमोन्स आहेत तर फिरोमोन्स इतके स्ट्रॉंग असतात की हे नर मादी बरोबर एकमेकाला शोधून घेतात. आता शोधल्यानंतर दुसरा याचा महत्त्वाचा भाग येतो ते म्हणजे याचे जे पंख आहेत. आता हा किडा छो सहसा एक इंचाचा छोटासा किडा आहे, पण याचे पंख जे आहेत ते जवळपास दोन इंचाचे पंख आहे, म्हणजे याच्या शरीराच्या दुप्पट त्याचे पंख असतात आणि त्याचं पंख पूर्ण त्याच्या शरीराला कव्हर करतात. फक्त डोकं आणि पंख आपल्याला या किड्याचे दिसतात, सहसा बाकीचं शरीर आपल्याला दिसत नाही. मग हे जे पंख असतात या पंखामुळे काय होतं की यांच्यामध्ये प्रजनन करणं त्यांना कठीण जातं. प्रजनन करणं कठीण का जातं, कारण निसर्ग नैसर्गिक पद्धतीने यांना यांचे जे प्रजनन अंग आहे हे प्रजनन अंग सहसा ॲट्रॉफिड असतात. ॲट्रॉफिड म्हणजे फारही लहान असतात. तर त्याच्यामुळे हे पंखांची त्यांना अडसर होते, तर त्याच्यामुळे शरीरापासून ते पंख वेगळे करतात आणि पंख वेगळे झाल्यानंतर नर मादीचं मिलन होते आणि मादी अंडे द्यायला सुरुवात करते. सुरुवातीला मादी जी अंडे देते त्या अंड्यामधनं कामकरी तयार होतात, कामकरी Valvi तयार होतात आणि ही कामकरी Valvi जी आहे ही त्या राणीचं संगोपन करणे, तिला खाऊ घालणे, तिला अन्न आणून देणे, तिची साफसफाई करणे हे सर्व काम ते करतात. सोबतच वारुळाची बांधणीसुद्धा हे कामकरी करत असतात. मग या राणीचं काम काय आहे? तर ही राणी आयुष्यामध्ये हिचं एकच काम आहे. एकदा तिचं प्रजनन झालं तर प्रजनन झाल्यानंतर ती तिच्या शरीरामध्ये ज्या ओव्हरीज असतात तर त्या ओव्हरीजची इतकी प्रचंड वाढ होते की तिचं शरीर जे एक इंचाचं होतं ते जवळपास चार इंचाचं तिचं शरीर होऊन जातं आणि त्या शरीरामध्ये पूर्णपणे तिच्या ओव्हरीजमध्ये असणारे जे अंडे आहेत ते सर्व अंडे अंड्यांची वाढ तिच्या शरीरामध्ये होत असते. ही राणी एका दिवसाला जवळपास दोन हजार अंडे देण्याची क्षमता ठेवते. तर या दोन हजार अंड्यांचं संगोपन, त्यामधनं पिल्लांना उबवणे, त्या पिल्लांना खाऊ घालणे, त्या पिल्लांचं पुढे त्यांना एकतर कामकरी किंवा सैनिक किंवा मग प्रजनन करण्यासाठी त्यांना तयार केलं जातं. आता हे जे आहे, हे जे वर्गीकरण आहे, हे वर्गीकरण कशावर होतं की त्यांना ज्या प्रकारचं अन्न खाऊ घातलं जातं त्या प्रकारे त्यांचं वर्गीकरण होतं. वर्गीक अन्न म्हणजे काय की जर निकृष्ट प्रतीचं अन्न खाऊ घातलं तर त्या निकृष्ट प्रतीचं अन्न खाऊ घातल्यामुळे त्या पिल्लांमधनं एकतर कामकरी किंवा सोल्जर्स, सैनिक तयार होतात. आणि जर त्याला उत्कृष्ट प्रतीचं प्र प्रोटीन्स असलेलं जर अन्न खाऊ घातलं तर त्याच्यापासून प्रजनन करणारी जोडी तयार होते. म्हणजे हे सर्व जे आहेत म्हणजे प्रजनन करण्यासाठी त्याला तयार करायचं की कामासाठी त्याला तयार करायचं हे ते कामकरी ठरवतात. त्यांच्या वारुळामध्ये किती संख्या असावी किंवा किती त्यांच्यामध्ये कामकरी असावे, किती त्यांच्यामध्ये सैनिक असावे आणि पुढे प्रजनन करण्यासाठी त्यांना किती नर मादी लागतील हे ते ठरवतात. त्याप्रमाणे त्या प्रकारचं अन्न त्यांना खाऊ घालतात आणि त्यांची पुढे वाढ होते. आणि हे नर मादी पुढे वाढले, त्यांना पंख निर्माण झाले की ते त्यांचं घर सोडून दुसऱ्या ठिकाणी ते उडून जातात. आता यां हे सहसा आपण म्हणतो की Valvi नुकसान करते. Valvi ही फक्त घरामध्ये असणारे जे लाकडी सामान आहे, कागद असतील किंवा बाकीचं आहे याला नुकसान करते. पण सहसा Valvi ही आपल्याला जर शेतामध्ये असेल तर ती मित्र म्हणून सुद्धा काम करते. आता मित्र म्हणून कसं काम करते की आपल्या शेतामधले जे उरलेले अवशेष असतात किंवा पालापाचोळा असेल तर त्याला कुजवण्याचं काम किंवा त्याला खाण्याचं काम किंवा त्याला त्याच्यामधले जे सेल्युलोज असतात तर ते सेल्युलोज खाण्याचं काम ही Valvi करते. म्हणजे बहुतांशी आपल्या शेतामध्ये साफसफाईचं कामही करते. Valvi ही सहसा जे नैसर्गिकरित्या स्ट्रॉंग प्लांट्स आहेत, म्हणजे जे सक्षम झाड आहेत, ज्याला इजा कुठल्याच प्रकारची इजा नाही, अशा झाडाला ती सहसा कधीच नुकसान करत नाही. Valvi ही नेहमी जे झाड वीक आहे किंवा ज्याला जखम झालेली आहे किंवा ज्याच्या मुळांना इजा झालेली आहे अशा झाडांना Valvi सहसा नुकसान करते. पण हेल्दी प्लांट्सला किंवा हेल्दी जे झाडं आहेत त्याला सहसा Valvi नुकसान करत नाही. तर असं ह्या वाळवीचं अतिशय सुंदर आपलं एक विश्व आहे. तर आपण बगीचा तयार करतो, आपल्याला चांगलं वाटावं म्हणून आपल्या घराच्या आजूबाजूला, तसं ही वाळवीसुद्धा त्यांच्या घराच्या आतमध्ये त्यांचे जे चेंबर्स आहेत तर त्या चेंबर्समध्ये बगीचा तयार करतात. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की बगीचा म्हणजे काय. आता बगीचा यांचा असतो फंगसचा, ज्याला आपण फुफुंद म्हणतो. तर फुफुंद जे आहे किंवा फंगस जे आहे त्या फंगसचे गार्डन्स तयार करतात. आता हे जे फंगस गार्डन्स आहेत, फंगसपासनं त्यांना प्रोटीन्सची आवश्यकता, ती त्यांची जी दैनंदिन रिक्वायरमेंट आहे तर ती प्रोटीन्सची रिक्वायरमेंट ही फंगसपासून ती पूर्ण करतात. आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये एक लांब देठाचे मशरूम्स पावसाळ्यामध्ये येतात, ज्याला आपण टर्मॅडोमायसिस म्हणतो. टर्मॅडोमायसिस या टर्माइट्सवरूनच त्याचं नाव पडलेलं आहे त्या फंगसचं, टर्मॅडोमायसिस फंगस. आणि याचं कल्टिवेशन हे Valvi करत असते. आणि Valvi या टर्मॅडोमायसिसचं कल्टिवेशन ज्या वेळेला करते त्यावेळेला ज्या वेळेला याला मशरूम्स लागतात तर त्या सकाळी आपल्याला मशरूम दिसतात, संध्याकाळपर्यंत ते मशरूम पूर्ण गायब होतात. मशरूम गायब होतात म्हणजे काय, त्याला कोणी खात नाही, तर ही Valvi पूर्णपणे त्याला त्याचं विघटन करते, त्याचे फ्रॅगमेंट्स करते आणि आपल्या घरामध्ये आपल्या पिल्लांना खाऊ घालण्यासाठी ती घेऊन जाते.
प्रकाशाच्या दिशेनं या किड्यांनी घेतलेली झेप आगळं वेगळं विश्व निर्माण करणारी आहे. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.